औरंगजेब याने सतरा ऑगस्ट सोळाशे एकोणसत्तरपासून ते पंधरा सप्टेंबर सोळाशे एकोणसत्तरपर्यंत बनारसमध्ये धुमाकूळ घातला. तिकडे त्याने मंदिरं तोडली. राजांना ह्याच गोष्टीचा खूप जास्त राग आला. सुरतमधील ब्रिटिश प्रेसिडेंट गॅरी ह्याने त्याच्या पत्रात म्हणलं आहे, बंडखोर शिवाजीराजा हा पुन्हा एकदा औरंगजेबच्या विरोधात बंड करून उठला आहे. औरंगजेब याने आपल्या धर्माचा भलताच मोठेपणा दाखवून हिंदूंची अनेक देवळे पाडली आहेत. भरपूर हिंदू लोकांवर त्यांनी अत्याचार करून त्यांना हिंदू धर्मातून मुसलमान धर्मात परिवर्तन करायला भाग पाडला आहे. हिंदूंची सगळी देवळे पाडावीत असा सामान्य हुकूम औरंगजेब याने सोळाशे एकोणसत्तरच्या एप्रिल महिन्यात काढला होता. काशीच्या विश्वेश्वराचं मंदिर सुद्धा त्याने त्याचवेळी जमिनीदोस्त करून टाकलं. धार्मिक बाबतीत कट्टर असलेल्या लोकांचा पाठिंबा मिळवून आपली सत्ता मजबूत करायची त्याची इच्छा होती. पण राजे धार्मिक व उदार प्रवृत्तीचे होते. त्यांना ह्याच गोष्टीचा खूप जास्त मनस्ताप झाला. सोळाशे सत्तरमध्ये शिवाजी राजांनी मुघलांच्या सैन्यावर अचानक हल्ला चढवला. त्या हल्ल्याने मुघल सैन्य खूप जास्त घाबरले.